चिमठाणे धुळे रस्त्यावरील गुरुदत्त पेट्रोल पंपावर कार्यरत विजय भिल या आदिवासी युवकाला समाजकंटकांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ भिल समाज विकास मंच शिंदखेडा संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष आदिवासी काँग्रेस सेलचे दीपक अहिरे यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, तालुक्यात वारंवार आदिवासी समाजावर हल्ल्याच्या घटना घडत असून चिमठाणे परिसरात हे प्रमाण वाढले आहे. विजय भिल यांच्यावर झालेला हल्ला ही त्याचीच पुनरावृत्ती आहे. त्यामुळे आरोपीवर तातडीने अॅट्रॉसिटी कायदा आणि कलम 307 अंतर्गत कारवाई करावी. जर 24 मार्चपर्यंत संबंधित आरोपींना अटक झाली नाही तर शिंदखेडा ST स्टँडपासून पोलीस ठाण्यापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. तसेच आंदोलनादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील, असेही स्पष्ट करण्यात आले. या निवेदनावर समाजाच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या असून तातडीने कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
ठीक आहे, जोहार, जिंदाबाद. आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं. 13 तारखेला म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी, होळीच्या दिवशी चिमठाणा धुळे रस्त्याला, शिंदखेडा तालुक्यात चिमठाणा धुळे रस्त्याला पंप आहे गुरुदत्त म्हणून, तिथं आदिवासी पोरगा कर्मचारी आहे पेट्रोल पंपाला. त्या पंप आदिवासी कर्मचारीला काही समाजकंटक दारू पिऊनच्या दारूच्या नशात बेदम जबर मारहाण केलेली आहे आणि जबर मारहाण केल्यामुळे तो पोरगा आज सिरियस आहे. त्या पोराची तब्येत जास्त आहे. पोलिटिशियननी त्याची दखल घेतली नाही, म्हणून आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, SP साहेबांना निवेदन देणार आहोत. लेखी तक्रार दिली का त्यांच्यावर 307 प्रमाणे, अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे व 307 प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. दाखल झाला नाही तर या येणाऱ्या 24 मार्च रोजी शिंदखेडा पोलीस स्टेशनवर आमचा भिल समाज विकास मंचाचा भव्य दिव्य मोर्चा आहे.